तर बघा, काय शासन निर्णय हा 24 ऑगस्ट 2018चा, प्राथमिक शिक्षकाकरता पहिली ते आठवी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता शिक्षक पात्रता TET अनिवार्य करण्याबाबत. बालकांच्या मोफत सक्तीच्या अधिनियम 2009मध्ये कलम 23च्या तरतुदी अनुसरून शिक्षक पदावरील निवृत्तीसाठी शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्याकरता राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेची स्थापना केंद्र शासनाने दिनांक 31 मार्च 2010च्या अधिसूचनेद्वारे केली आहे. सदर शिक्षण परिषदेने दिनांक 23 ऑगस्ट 2010 व दिनांक 21 जुलै 2011च्या अधिसूचनेन्वये प्राथमिक शिक्षकाकरता किमान अर्हता निश्चित करून शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असणं अनिवार्य केलं आहे. त्यानुसार संदर्भाधीन क्रमांक 1 अन्वये राज्यातील प्राथमिक शिक्षक पदावरील शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करण्यात येऊन शिक्षक पात्रता परीक्षा असणं बंधनकारक करण्यात येत आहे. राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या शाळांमधील प्राथमिक शिक्षक पदावर संदर्भाधीन क्रमांक 1 अन्वये शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असलेल्या उमेदवारांची नियुक्ती करण्याबाबतचे निर्देश असले तरी काही शिक्षक सदर परीक्षा पात्र नसल्याचं आढळून आलं आहे. शिक्षकांना सदर परीक्षा पात्र होण्यासाठी संदर्भाधीन क्रमांक 4 अन्वये 3 संधी उपलब्ध करून देण्यात आल्या. केंद्र शासनाने बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009मधील कलम 23मध्ये दिनांक 9 ऑगस्ट 2017च्या अधिसूचनेत सुधारणा करून प्राथमिक शिक्षक पदाकरता किमान अर्हता संपादित करण्याचा दिनांक 31 मार्च 2015पासून आणखी 4 वर्षाची मुदत वाढवून दिली आहे. तसेच दिनांक 17 ऑक्टोबर 2017च्या शासन अधिसूचनेद्वारे बालकाच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचे नियम 2010मधील नियम 19(1)(2) मध्ये 5 वर्षाऐवजी 9 वर्षाची सुधारणा केली आहे. त्यामुळे शासन परिपत्रक दिनांक 30 जून 2016मध्ये शिक्षक पात्रता परीक्षा पात्र होण्यास दिलेली सवलत ही केंद्र शासनाने याबाबत दिलेल्या मुदतीवाढीशी विसंगत ठरत असल्याने उक्त परिपत्रक अधिक्रमित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. तर बघा, शासनाने काय झालं, राज्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांमध्ये नियुक्त प्राथमिक शिक्षकांपैकी ज्या शिक्षकांनी शिक्षक पात्रता परीक्षा उत्तीर्ण केली नाही त्यांना सदर परीक्षा उत्तीर्ण करण्यास 3 संधी देण्याबाबत पारित करण्यात आलेल्या संदर्भाधीन क्रमांक 4चे शासन परिपत्रक या निर्णयान्वये अधिक्रमित करण्यात येत आहे. बालकांच्या मोफत सक्तीच्या शिक्षणाचा अधिनियम 2009मधील कलम 23मध्ये केंद्र शासनाने दिनांक 9 ऑगस्ट 2017च्या अधिसूचनेन्वये केलेल्या सुधारणेनुसार राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्था व खाजगी शैक्षणिक संस्थांच्या प्राथमिक व उच्च प्राथमिक स्तरापर्यंत इयत्ता पहिली ते आठवी शिक्षक पदावर दिनांक 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकास राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेली किमान अर्हता दिनांक 30 मार्च 2019पर्यंत संपादित करणे बंधनकारक राहील, अन्यथा सदर शिक्षकांच्या सेवा संपुष्टात करण्यात याव्या. तर बघा, इथं काय म्हटलेलं आहे की आता 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकांना TET अनिवार्य करण्यात आलेले आहे आणि त्यांना ती बंधनकारक केलेली आहे. म्हणजे 13 फेब्रुवारी 2013 नंतर, त्याच्या आधी म्हटलेलं नाही आहे.
राज्यातील प्राथमिक शाळेतील विद्यार्थ्यांना गुणात्मक, दर्जात्मक शिक्षण देण्याकरता शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असलेल्या उमेदवारांपैकी प्राथमिक शिक्षण सेवक म्हणून नियुक्ती करण्याबाबत पारित केलेले 13 फेब्रुवारी 2013 रोजीचा शासन निर्णय व त्या अनुषंगिक निर्गमित करण्यात आलेले दिनांक 6 मार्च 2013, 23 ऑगस्ट 2013चे शुद्धीपत्रक सर्व शैक्षणिक संस्थांच्या शाळा व्यवस्थापनाच्या अल्पसंख्याक संस्थांच्या शाळांस बंधनकारक करण्याचा निर्वाळा माननीय उच्च न्यायालय मुंबई यांनी रिट याचिका दिनांक 15 डिसेंबर 2017 रोजीच्या न्यायनिर्णय दिलेला आहे. त्यानुसार प्राथमिक शिक्षक पदावर नियुक्तीकरता शिक्षक पात्रता परीक्षा पात्र असलेल्या उमेदवारांना नियुक्ती करणं अनिवार्य राहील. तर बघा, याच्यात सरळ सरळ म्हटलेलं आहे की 13 फेब्रुवारी 2013 नंतर नियुक्त करण्यात आलेल्या शिक्षकास राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेली किमान अर्हता 13 मार्च 2019पर्यंत संपादित करणं बंधनकारक राहील. म्हणजे 13 फेब्रुवारी 2013च्या आधीच्या शिक्षकाकरता TET अनिवार्य असं म्हटलेलं नाही आहे, हे आपल्याला समजते येऊन. तर बघा, व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.